जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
चिंतामण पांडुरंग शिंदे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. संगमनेर तालुक्यातील वाघापूर येथील सामाजिक कार्यात मोठे योगदान देणारे जुन्या पिढीतील गावचे आदर्श व्यक्तिमत्व श्री चिंतामण पांडुरंग शिंदे आबा यांचे दुःखद निधन झाले आहे. चिंतामण पांडुरंग शिंदे यांच्यावर वाघापूर येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. चिंतामण शिंदे असे नाव असले तरी पंचक्रोशीत आबा म्हणूनच ते परिचित होते. गावाच्या विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांत त्यांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी विविध मान्यवरांकडून तसेच ग्रामस्थांकडून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
आता आबांना अखेरचा निरोप देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत. आबांनी वयाच्या 86व्या वर्षी या जगाचा निरोप या ठिकाणी घेतलेला आहे. आबांचं व्यक्तिमत्व एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून ते या ठिकाणी त्यांचा संपूर्ण जीवनाचा प्रवास झालेला आहे. वाघापूरच्या गावच्या ग्रामीण धर्तीमध्ये आबा आणि त्यांच्या परिवाराचा फार मोठा वाटा या ठिकाणी आहे. काल सायंकाळी आबा 8 वाजताच्या दरम्यान आबांचं निधन झालेलं आहे. राखेचा जो कार्यक्रम आहे तो आज सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी होईल आणि दशक्रियाविधी पुढच्या गुरुवारी 25 तारखेला सकाळी 8 वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व नातेवाईकांनी या गोष्टीची नोंद घ्यावी. मी आबांना वाघापूर परिसराच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, अमृत उद्योग समूहाच्या वतीनं, अमृतवाहिनी बँकेच्या वतीनं आणि आपले सर्वांचे नेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं आबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
अडचण येणार नाही, साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली कारखान्याला, असं त्यांचा एक त्या टायमाचं मत होतं. पण ते योगायोगाने 2 दिवसापूर्वी आदरणीय बाळासाहेबांनी त्या ठिकाणी अमृत सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखान्याच्या संचालकपदी तज्ञ संचालक म्हणून नेमणूक केली आणि नेमणूक झाल्यानंतर पहिली श्रद्धांजली त्या ठिकाणी मला त्यांना व्हायला मिळाली. खरोखर अशी कर्तृत्ववान माणसांचा इतिहास जोपासणं, त्यांच्या पावलावरती पाऊल पुन्हा घेऊन चालणं हे पुढच्या पिढीचा आदर्श आहे. कारण पुढच्या पिढीला एकत्रितपणा, कुटुंब काय असतो ही दिशा देणारी ही काही समाजातली गावातली काही माणसं असतात, त्यामध्ये या ठिकाणी मामा होते आणि ते गेल्याने झालेलं दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देऊ, ताकद देऊ. क्रांती वसंतराव नाईक शिक्षण संस्थेचा संचालक
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचा संचालक, या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली.
सर्व दिव्यांग भगिनी.
आज आपण या ठिकाणी वाघापूर गावामध्ये एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, ज्यांचं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि वाघापूर विकासातील बहुमोल असं योगदान असणारे चिंतामण पांडुरंग शिंदे पाटील यांच्या वयाच्या काल रात्री 86 वर्ष दुःखद निधन झाले. खरं तर यांना आमच्या गावातील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी आबा या नावाने शब्द घेतो. आबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्या वयाच्या 35 वर्षामध्ये आजपर्यंत आज मला जाणवलं नाही की आबांच्या गावात कोणाची वाद झाला असेल, बोलणं झालं असेल. असं एक सुंदर व्यक्तिमत्व आज आमच्या या वाघापूर वासियांचा बसलेला दुःखाचा डोंगर. आबामध्ये एक निर्मळ मनाचं नातं, जुने भेटले तरी चांगल्या शब्दाला आपल्याशी बोलणार, प्रत्येक व्यक्तीची विचारपूस करणार आणि विशेष म्हणजे आपण ज्या मंदिरामध्ये बसणार, या मंदिरामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावणे हे आबाचा उपक्रम असायचा.
पाठीमागचा जीवन प्रवास जर बघितला तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर त्यांनी मात केली. कुठलंही यांत्रिकरण नसताना आणि कुठलंही काही जवळपास जे काही आर्थिक पाठबळ लागतं त्या पाठबळावर मात करून अतिशय काबड कष्ट आबांनी घेतले. बैल बैल केणे असन, बैलाचा नांगर असन, हे सर्व कामं आबांनी खूप दिवस केली. या तालुक्याचे भाग्यविधाते सरकार महर्षी डॉक्टर थोरात यांनी ज्या वेळेला या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, पाईपलाईनचं जाळं आणि नदीचं पाणी वाटप झाल्यानंतर या तालुक्याला विकासाचा जो जोर आला त्यामध्ये आमचा संपूर्ण तालुका आणि हा नदीकडेचा सर्व परिसर अतिशय भयानक अशा स्पीडनं पुढं गेला. आबांच्या हातीनंतर शिवाजी एकच मुलगा आणि 6 मुली असा परिवार.
पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्यम, मोक्षमूलं गुरुकृपा. कैलासवासी चिंतामण पांडुरंग पाटील शिंदे उर्फ आपल्या सर्वांचे लाडके आबा आपल्याला आज या ठिकाणी सोडून गेलेले आहेत. खऱ्या अर्थाने गीताशास्त्र असं सांगतं की शरीर मरतं, शरीराला जाळता येतं, शरीराने शस्त्राने अस्त्राने मारता येतं, परंतु हे जे शुद्ध चैतन्य आहे, आत्मा आहे, तो कधीही मरत नाही. श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण परमात्मा सांगतात, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. अभेद्य शाश्वत असं जे चैतन्य आहे तो आत्मा आहे. आणि म्हणून आपण कधीही असं म्हणत नाही की त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो, कारण आत्मा मृत होत नाही, आत्मा अमर आहे. आणि मी असं म्हणेल की आपण आबांच्या आत्म्याला शांती लाभावी असं म्हणण्यापेक्षा त्यांनी आयुष्यभर केलेले कर्मच असे आहेत की त्या कर्माच्या द्वारे त्यांना निश्चित शांती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण संतांनी असं सांगितलेलं आहे, सुखे करावा संसार न संडावे दोन्ही दार. संसार तुम्ही सुखानं करावा, परंतु दुसऱ्या बाजूने तुमच्या जीवनामध्ये परमार्थ सुद्धा असावा. आणि मला या दोन्ही गोष्टी आबांच्या जवळून पाहायला मिळाल्या. कारण जेव्हा शिंदे कुटुंबांशी आमचा संबंध झाला, माझे चुलते आदरणीय विठ्ठल बाबूराव पाटील म्हस्के, आमची कन्या या कुटुंबामध्ये आली आणि या कुटुंबामध्ये येत असताना सुपारीचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्येच आम्ही शिवाजीरावांची आणि आबांची शिस्त काय असते हे बघितलं. आणि बघा, जमिनीतून निघलेला कोंब हा किती कसदार आहे हे ते जमीन सांगते. भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवण. अगदी तसंच आहे. संतती किती सदाचारी सुविचारी आहे हे त्यानं ज्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला ते माता पिता सांगतात.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.